हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज आपण स्वानंदीचे, स्वानंदी बघा कुठे गेली, स्वानंदीचे फुल डे रुटीन बघणार आहोत. कारण आता ती 6 महिन्याची होऊन गेलेली आहे, 7वा महिना स्टार्ट आहे तिला, चालू आहे. आणि 6 महिन्यापर्यंत तर बाळाचं असं रुटीन असतं की दूध पिणे आणि झोपणे, दूध पिणे आणि झोपणे आणि थोडंफारच खेळणे आणि भरपूर झोपणे, भरपूर दूध पिणे, असं रुटीन असतं. पण 6 महिन्यानंतर मात्र बाळाचं रुटीन पूर्ण बदलून जातं आणि ते त्याचं जेवण वगैरे आणि झोपसुद्धा थोडीफार कमी होते. तर आता आपण दिवसभराचं स्वानंदीचं रुटीन बघून घेणार आहोत. तर चला, आता सध्या 8:30 वाजलेले, पण अर्धा तास झालेला आहे स्वानंदीला उठून आणि अर्धा तास झालेला आहे तिने काहीच नाही खाल्लेलं आहे. तिला नुसतं खेळायचं आहे. काय खेळायचं आहे काय माहिती. मी इथे तिला पुस्तकं आणून दिलेले आहे. याच्यावरचे पोस्टर बघून तिला थोडं बरं वाटते जेणेकरून, म्हणून मी तिला हे पुस्तकं आणून दिलेले आहेत. आणि अजून आम्ही इथे कूलरमुळे हॉलमध्ये झोपत असतो, म्हणून इथे आम्ही खाली गादी वगैरे टाकलेली आहे, बेड टाकलेला आहे. तर आम्ही हा सुद्धा अजून उचलायचा, आम्ही लेटच उचलतो हा, कारण स्वानंदी उठल्यानंतर अर्धा तास तरी याच्यावरती अर्धा पाऊण तास खेळते. आणि झाला आता 15-20 मिनिटात मी तिला घुटी देणार आहे. सो भेटू आपण 15-20 मिनिटांनी घुटी देताना. ही कोण आहे? कोण आहे? तू आहे? तू आहे माझी पिल्लू? तू आहे पिल्लू? बोल बोल, काहीतरी बोल. बाय बाय कर, बाय. अरे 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 अरे, आतमध्ये जायचं, मोबाईलच्या आतमध्ये जायचं तुला, जायचं तुला आतमध्ये का ग पिल्लू? नाही? चला, आता 8:45 वाजलेले आहेत आणि आता मी बाळाला म्हणजे स्वानंदीला घुटी देणार आहे. तर हे आहेत ड्रायफ्रूट्स, हळकंड आणि खारीक. बस एवढंच देते मी सध्या तरी, कारण सध्या उष्णतेचे दिवस आहेत, अजून तरी पाणी भरपूर म्हणजे जसं पाहिजे तसं पडलेलं नाही. आणि याच्यामध्ये आहे माझं दूध, म्हणजेच बाळाच्या आईचं दूध पाहिजे, आणि एक वाटी अशी ते उगवून त्याच्यामध्ये टाकायला. तर चला आपण आता घुटी उगवू. उगवता उगवता 15-20 मिनटं होऊन जाते, 9 तर वाजतातच. तर चला, आता सध्या तरी मी हे 4 इंग्रेडियंट्स यूज करत आहे घुटीसाठी. हे बघा, मॅडम इथे येऊन बसलेले आहे, माझ्याही आधी उगवतात वाटते घुटी. पिल्लू, त्याला घाण हात लावायचे नसतात. घुटी देताना स्वच्छता राखावी. मी सध्याच हे पारस किंवा तुम्ही सहाण म्हणू शकता याला, हे मी स्वच्छ धुवून आणलेलं आहे. ही चांदीची वाटी पण स्वच्छ आणि हे ड्रायफ्रूट्ससुद्धा स्वच्छ उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. पिल्लू तिकडे हो, आई तिला तिकडे घे बरं, उगवू दे म्हणा शांततेनं. चला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी आपण खारक उगाळून घेऊया.
थोडं थोडं दूध टाकून घुटी उगाळून घ्यायची आहे आपल्याला. चला, खारीक उगाळून घेतलेली आहे मी. थोडी खारीक जास्तच उगाळून घेते, कारण खारीकमुळे हिमोग्लोबिन पण वाढते आणि खारीक चवीला गोड पण असते, तर बाळ आणि घुटी थोडीशी गोड झाली तर बाळ थोडंसं चवीने खाते म्हणून. आणि हे हळकंड आहे. हळकंड काही फार जास्त उगाळत नाही, कारण घुटी उग्र लागायची भीती असते म्हणून थोडंफारच उगवते. आताही मी हलकं हलकंच उगवत आहे. बस एवढंच हळकंड उगाळून घेते. ओके, आता बादाम उगवून घेते. थोडं दूध टाकायचं आणि अशी बादाम वगैरे घ्यायची आणि अशी अशी गोल गोल फिरवायची. पटकनच उघडल्या जाते बादाम आणि काजू. बाकी हे पण हळकंड पण पटकनच उगवल्या जाते, फक्त खारक उगवायला थोडा वेळ लागतो. आणि प्रॉपर घुटी कशी द्यायची त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ येणार आहे. त्याला थोडंसं म्हणजे 2-3 दिवसांनी वगैरे येणार तो, कारण सध्या तरी मी प्रॉपर घुटी नाही देत आहे तिला. पाणी वगैरे पडल्यानंतर प्रॉपर घुटी देणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जायफळ वगैरे असते, अक्रोड वगैरे. मी सध्या तरी जास्त ड्रायफ्रूट्स वगैरे गरम वस्तू तिला नाही देत आहे, कारण आता उन्हीचे दिवस आहेत म्हणून. आता काजू उगाळून घेते. मी काजू थोडा जास्तच उगाळून घेते, कारण काजूचं जास्त काही उष्णता नसते काजूमध्ये आणि काजू चवीला पण छान असतो आणि उघडला पण लवकर जातो, म्हणून मी काजू थोडासा जास्त घेते, जेणेकरून बाळाला पण आवडेल म्हणून. तर चला, हो पिल्लू तुझ्याचसाठी आहे, थांब ना. आता 9 वाजत आलेला आहे आणि पिल्लूला घुटी देणं चालू आहे, पण तिला इतकी झोप आलेली आहे की ती घुटीच घ्यायला तयार नाही. प्लीज पिल्लू प्लीज, हे बघा अशा प्रकारे घुटी झालेली आहे. प्लीज पिल्लू घुटी घे ना, प्लीज पिल्लू, प्लीज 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 पिल्लू. Thank you, thank you पिल्लू, thank you, thank you so much पिल्लू, thank you मा, thank you, thank you, गुट्टी घेतल्याबद्दल thank you. हळूहळू दे आई. अरे अरे घाणेरडी बॅड गर्ल, असं करत नसते बाबड्या, असं नसते करत. आईने किती मेहनतीने उगवली ना तुझ्यासाठी. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, कशी गुट्टी घेते माझी सोना.
हा, आता घुटी घेते माझी पिल्लू, आईचे दूध पिते आणि गागा करते.
ते हा.
कारण उठल्यानंतर एका तासातच आम्हाला दुसरी गागा येत असते.
हो.
आमचा पाळणा रेडी आहे आता. आता झोपायचं. अगो बाई, कशी बॅड गर्ल. हे जे घुटीचे इंग्रेडियंट्स असतात, यांना मी रोज घुटी झाल्यानंतर उन्हेमध्ये वाळत घालत असते, म्हणून त्याला बुरशी वगैरे न लागावी म्हणून तर वाळत घातलेले आहेत. इकडे स्वानंदी झोपत आहे. हे आहे स्वानंदीचं पाणी, जे की मी रोज उकळून तिला पाजत असते आणि मी उकळलेलंच पाणी पाजते सध्या तरी तिला, कारण डॉक्टरांनीच असं सजेस्ट केलेलं आहे की उकळून घ्यायचं पाणी, म्हणून तिला मी उकळूनच पाणी पाजते. तर हे पाणी आहे. तर चला, तिची बॉटल धुवून घेते. हे बघा, फायनली मॅडम झोपी गेल्या आणि झोपीसाठीच रिंग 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 चालू होती, खूप झोपीसाठी चालू होतं. तर फायनली झोपी गेली. आणि ही आहे मॅडमची बॉटल, जी की पूर्ण स्टेनलेस स्टीलची आहे आणि हिला मी एक कापड बांधलेलं आहे, कारण आता उष्णतेचे दिवस असल्यामुळे थोडंफार तरी स्वानंदीचं पाणी हे थंड राहावं म्हणून. आणि हा जो कापड आहे मी ओला करत राहते. याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे आता या बॉटलमध्ये. आणि ही बॉटल मी आणखी सांगते, संपूर्ण स्टेनलेस स्टीलची आहे, कसलंच याच्यात प्लास्टिक वगैरे नाही आहे. आणि मी स्टीलच्या याच्यामध्येच तिला पाणी देत असते छोटूशा ग्लासमध्ये. सो असं हे केल्यामुळे, ओला केल्यामुळे कापड, बॉटल पण म्हणजे आतमधलं पाणी थंड होण्यास मदत होते. तर मी तिला अशी बॉटल ओली करून त्याच्यामध्ये आता हे उकळल्यानंतरसुद्धा, हे सुद्धा पाणी उकळल्यानंतर मी तिला या बॉटलमध्येच थंड करून टाकते आणि अशा प्रकारेच थंड करून देते. तिला माठातलं किंवा फ्रीजमधलं पाणी कधीच देत नाही. तर हे आहे पाण्याचं रुटीन स्वानंदीचं. आणि स्वानंदीचं पाणी मी छान असं खळखळ उकडून घेते. बघा, तुम्ही बघू शकता, असं खळखळ उकडून घेते. आणि असे उकडूनसुद्धा मी तिला 10 मिनटं उकडूनच घेते, म्हणजे त्याच्यामधले पूर्ण जंतू वगैरे मरून जातात, म्हणून तिच्यासाठी उकडूनच पाणी यूज करते. मॅडम उठलेल्या आहेत. खूप कठीण परिस्थितीत मॅडम 20 ते 25 मिनटं झोपल्या आणि पटकनच उठल्या, कारण खूप त्यांच्यासाठी खूप चांगली व्यवस्था केली होती, कूलर वगैरे लावून शांतता वगैरे होती, कशाचाच त्रास नव्हता, म्हणून त्या लवकर उठल्या. जर खूप आरडाओरडा वगैरे असता तर बहुतेक झोपल्याबरोबरच उठल्या असत्या.
इतकी कमी झोप. तुमच्या बाळाची सुद्धा कमी झोप असेल तर काही नाही, सगळ्या बाळांचं सेम असतं. मी आधीच सांगते की सगळ्या बाळांचं सेम असतं. इकडून झोपणं आणि तिकडून उठणं, इतकं रडणं चालू होतं आणि इतकी चिडचिड चालू होती झोपण्यासाठी. आणि असं वाटलं होतं की बस आता <laughs> बस आता 1-2 तास काही टेन्शनच नाही, पूर्ण कामं झाल्यानंतरच स्वानंदी उठणार आहे. पण नाही, मॅडम इकडून झोपल्या आणि तिकडून उठल्या. हो ना पिल्लू? बाय बाय कर, बाय बाय कर पिल्लू, बाय बाय. <laughs> आता राईट 10 वाजलेले आहेत आणि मॅडमचा फ्रूट्सचा नाश्ता चालू आहे. इथे आहे जांभळी, ही जांभळी आहे आणि चिकू आहे. याच्यामधून काही नाही, थोडंसं खाण्यात येणार आहे, बाकी काही खात नाही. जांभळी खूप आवडलेली आहे मॅडमला. फर्स्ट टाईम आम्ही जांभळी दिली काल तिला आणि तिला आवडली. आणि तिला फक्त हाताने फेकफाक करून असं पूर्ण घर खराब करायचं असतं, बाकी खायचं काही नसतं. हो ना पिल्लू? हो ना? हो ना? हां, शाबास शाबास. अगं बाई, चावशील ते, चावायचं असते ते पिल्लू. नाम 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 नाम. अशा प्रकारे तुम्ही बाळाला चावणं वगैरे शिकवू शकता. ते तोंडातच आहे तिच्या. चाव पिल्लू. न्याम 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 न्याम. आणि तिच्या हिरड्या इतक्या पक्क्या झालेल्या आहेत की ती प्रत्येक आपण काही चारा तिला, ती छान चावून चावून खाते. बघा तुम्ही बघू शकता, ती छान चावते. तर तुम्हाला 6 महिने कंप्लीट झाल्यानंतर बाळाला 7व्या महिन्यात सगळ्यात आधी तुम्हाला चावणंच शिकवायचं असते आणि चव दाखवायच्या असतात प्रत्येक वस्तूच्या. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही नक्की करा की चावणंसुद्धा शिकवा आणि चवसुद्धा दाखवा. ती जास्त पेस्ट पेस्ट असं काही खात नाही, तिला असं चावण्याच्या वस्तू खूप आवडतात खायला, तर आम्ही ते देत असतो. काही नाही, एक जांभळी खाल्ली आणि थोडंसं चिकू खाणार आमची मॅडम. अशा प्रकारे आमच्या मॅडमचा नाश्ता असतो. सो चला आता त्यांचा नाश्ता होतो तोपर्यंत आपण पुढे दाखवते तुम्हाला काय होते. आता 10:30 वाजलेले आहेत आणि स्वानंदीची आंघोळ चालू आहे. आता आंघोळ झालेली आहे तशी तर तिची, पण तिला टपात बसायला पाहिजे. बघशील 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 बघशील. विठ्ठल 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 कर पिल्लू, पिल्लू विठ्ठल विठ्ठल कर. नाश्ता केल्यानंतर पिल्लूचं पूर्ण अंग भरलं होतं आणि कपडेसुद्धा भरवून टाकले होते, म्हणून नाश्ता जेवण झाल्यानंतर जे कपडे चेंज करून आंघोळ करावीच लागते. हा हा, विठ्ठल विठ्ठल कर.
माझा विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा. बघ बघ बघ, उठायचा प्रयत्न करते. आता खूपच डेंजर झालेली आहे ही पोरगी. मस्त उठायचा प्रयत्न. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. आणि इतका छान टिक्का लावू देते ती फक्त मला. बघा, आता तुम्ही किती छान टिक्का लावू देते. हो पिल्लू, तुला देते देते देते. इकडे बघ, माझ्याकडे बघ. टिकू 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 कोण लावते? टिकू टिकू कोण लावते? माझे बाळ. हो, माझे बाळ लावते टिकू. Thank you, thank you पिल्लू, thank you. बघा किती छान टिक्का लावू देते मला ती. फक्त मलाच लावू देते, आईला वगैरे नाही लावू देत. मस्त टिक्का लावू देते. घे पिल्लू, आता त्याच्यावर छोटीशी पावडर लावायची टिकूवरती. Thank you, thank you, thank you माझी सोना, thank you. बस एवढाच, कट करा. तर मग आता पिल्लूची झोपायची तयारी आहे वाटते, असं वाटत आहे, पण आता काय माहिती. हो ना पिल्लू, हो ना? हा हा, काय झालं? बाबाजवळ जायचं तुला? घ्या आईला. बाय बाय पिल्लू, बाय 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 कर, बाय नाही करा. आता 11:15 वाजले आहेत आणि पिल्लू बाबाशी खेळत आहे. अ अ अ बघसाल मॅडम, पडसाल. 11:15 वाजले आणि पिल्लू बाबासोबत खेळत आहे छान आणि खूप जांभळा देत आहे तिला. आता झोप पण येत आहे बहुतेक. झोपतं का पिल्लू? गागा करायची तुला? गागा करायचं? हो हो, चला आता स्वानंदी झोपते. फायनली 11:30 वाजलेले आहेत आणि स्वानंदी झोपलेली आहे. आता स्वानंदी थोडी लेट उठेल बहुतेक, एकाच तासाने उठेल, 1-1.5 तासही झोपू शकते, पण काही सांगता येत नाही कधी उठेल. तर आता अशी छान झोपलेली आहे आणि पाळणाही खूप छान असं मस्त उथळ उथळ केल्यामुळे छान कूलरची हवा तिला बरोबर लागते, म्हणून अशा प्रकारे तिला झोपून दिलेलं आहे. आता तिच्या जेवायची तयारी वगैरे करावी लागेल मला, म्हणजे ती उठल्यानंतर दुपारचं तिला काही खाऊ घालावं लागेल. फायनली मॅडम उठलेल्या आहेत आता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, बस तिकडं ये ना, विठ्ठल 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 कर पिल्लू, विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल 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 दिसून राहिला आम्ही दोघी.
हा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पिल्लू पिल्लू पिल्लू.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे इथं हे. हा करा विठ्ठल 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 करा.
आता त्यांची जेवणाची तयारी चालू आहे. जेवणामध्ये आज मी तिला सोजी देणार आहे. सोजी, थोडीशी सोजी घ्यायची आहे मला, बस एवढीशी. आणि छान ती धुवून घेते. या सोजीमध्ये पाणी घालून शिजवून घ्यायची आहे आपल्याला छान अशी सोजी. हे ब्लॅक कलरचं काय आहे? कचरं. ओके, ही आपण गॅसवर चढवलेली आहे. गॅस स्टार्ट करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला फक्त एक पिंच हळद टाक, बघा, फक्त एवढीशी हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला, थोडीशी. आणि ते छान शिजू द्यायचं आहे. हे आहे सोजी आणि हे आहे पाणी आणि ही आहे स्वानंदी आणि स्वानंदीचं जेवण चालू आहे आणि विठ्ठल विठ्ठल करणं चालू आहे तिचं. आणि इकडे तिच्यासाठी वरण भात लावत आहे मी. वरण भात लावून घेते, म्हणजे तिचे बाबा आले की तिला वरणावरचं पाणी वगैरे किंवा थोडंसं वरण भात वगैरे आपण देऊ शकतो गड्या, म्हणून हे वरण भात लावून घेते. आणि स्वयंपाक पण करावा लागतो मला, तर माझं तर काही दाखवत नाही आहे आज, संपूर्ण तिचंच रुटीन दाखवणं चालू आहे. तरीसुद्धा व्हिडिओ इतका मोठा होत आहे की काही समजत नाही आहे. आता दोन पार्टमध्ये टाकावा लागेल बहुतेक.
आता दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि स्वानंदीचं दुपारचं जेवण आटपत आलेलं आहे, म्हणजे चालूच आहे सध्या तरी. आणि जो आत्तापर्यंतचा आपला व्हिडिओ आहे तो भरपूर मोठा झालेला आहे, तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल जर पूर्ण दिवसभराचा केला तर. म्हणून मी आता आतापर्यंतचा म्हणजे 1:30 वाजेपर्यंतचा हा वन पार्टमध्ये अपलोड करते आणि याच्यानंतरचा जो राहील कंटिन्यू तो मी सेकंड पार्टमध्ये अपलोड करेल. तर हा आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो आहे. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला आपल्या असेच प्रेम देत राहा. Thank you so much all of you. Next पार्टचा नक्की वाट बघा, उद्या येईल.